राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला आंबा कसा मोहरला आहे आणि त्याच्यात आपल्याला फवारण्या कोणत्या करायच्या ते एकदम थोडक्यात सांगणार आहे. तर आता पाहताय तुम्ही की आता ढगाळ वातावरण आहे आणि सकाळच्याला थंडी, रात्री पण खूप थंडी पडते. तर आपल्याला ह्याच्यात जे उष्णता कशी निर्माण करायची, म्हणजे आपल्या आंब्यामध्ये जी उष्णता निर्माण करायची ते कशी तयार करायची ते एकदम तुम्हाला सोप्या भाषेत सांगणार आहे. जे आपण गार्बेज एन्झाईम तयार केलं होतं किंवा ते मायक्रोन्यूट्रन जेवढं तयार केलं होतं आपण, ते जर फवारणी केली ह्याला तर एकदम चांगला फरक पडतोय. आणि सकाळी सकाळी जर फवारणी केली तर काय होतं माहिती आहे, एवढा फरक पडत नाही. पण तुम्ही अकराच्या नंतर फवारणी करा, कारण दुसऱ्या पिकाला चालतंय, पण आंब्याला कसं आहे माहिती आहे का, सं दुपारच्या नंतर म्हणजे अकराच्या नंतर जर फवारणी केली तर एकदम चांगला फरक पडतोय. कारण माझा इतक्या दिवसाचा अनुभव आहे आंब्यातला, तर मी तुम्हाला त्याच्याबद्दल सांगतोय. आणि हे झालं मायक्रोन्यूट्रन हे ते. आणि आपल्याला फळ ह्याची जी फळाची सेटिंग आहे ही फळाची सेटिंग कशी करायची मी तुम्हाला ते पुढच्या व्हिडिओमध्ये प्रॅक्टिकली करून दाखवतोय. फक्त आज मी माहिती सांगणार आहे आंब्याची. तर आपल्याला ही फवारणी करते वेळेस एकच काळजी घ्यायची की सकाळी फवारणी घेऊ नका, कारण थंडी भरपूर आहे आणि थंडीमध्ये जर फवारणी घेतली तर काय होतं, ज्यावेळेस ह्याचं फुल आकुंचन पावलेलं असतं सकाळच्या वेळेस, ज्या आपण सुद्धा बघा तुम्ही सकाळी सकाळी जर उठलो तर काय होतंय, थोडी थंडी वाजते. थंडी झाल्याच्या नंतर जर समजा एखादी आपले त्वचा आहे, त्वचा काय होते अशी आखडलेली असती आणि त्याच्यावर पाणी जरी पडलं तर माणसाला काय होतं, जास्त थंडी वाजते. मग तसंच आहे, आपली जशी भावना आहे तशीच पिकाची सुद्धा पिकाची सुद्धा भावना आहे. मागच्या व्हिडिओत म्हणजे मी एका सांगितलं होतं, त्याच पद्धतीने <coughs> पिकाचं सुद्धा तसंच आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, अकराच्या नंतर फवारणी घ्यायची, शक्यतो कमीत कमी दहाच्या नंतर. त्याच्यामुळे काय होतंय, ऊन जर पडलं, ऊन पडलं की त्याच्यावरची जे फुलं आहेत ते फुलं पूर्णपणे खुलत आहेत. खुलल्याच्या नंतर फवारणी केल्याच्या नंतर त्या फुलामध्ये जे आपण फवारलेलं औषध टॉनिक सगळं ते आपण सगळं हे करतो. पण विषारी कोणतंच फवारायचं नाही. फवारा एकदम सोपं आहे, काय माहिती का, एक तर गोमूत्र फवारा, गोमूत्र घ्यायचं आपल्याला दोनशे मिली प्रति लिटर, म्हणजे प्रति पंप, एका पंपाला दोनशे मिली घ्यायचं आपल्याला, सोळा लिटरच्या पंपाला दोनशे मिली. आणि ताक जर घ्यायचं असलं तर ते पण दोनशे मिली. तर मागच्या वेळेस मी सांगितलं होतं की उत्तम बुरशीनाशक ते जर फवारलं तुम्ही तर एवढा फरक पडतोय. मी आजच फवारणी झाली, पण पुढची जी फवारणी आहे तुम्हाला ह्याची जी मालाची सेटिंग लागेल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेन की मालाची सेटिंग कशी धरायची आणि शंभर टक्के फलग फळगर होणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. तर आपल्याला काय करायचे, ह्या दोन फवारण्या घ्यायच्यात. ह्या दोन्ही जरी फवारण्या घेतल्या आणि हे जरी आपल्याकडे उपलब्ध नसलं, गोमूत्र आणि ताक जर उपलब्ध नसलं तर आपल्याला नुसते साधी पाण्याने जरी फवारणी केली तर एवढा फरक आपल्याला जाणवतोय मित्रांनो की एकदम एकदम भारी. कारण माहिती आहे का, पहिले लोक काय म्हणायचे की पाऊस जर पडला म्हणजे मोहर जर आला आंब्याला आणि त्यावेळेस जर पाऊस पडला तर त्याच्यावरचा मावा किंवा आपलं ते चिकटा पडतंय. आता थंडी पडली, चिकट्याचं प्रमाण वाढणार आहे मित्रांनो. तर ह्या टिक चिकट्याचं प्रमाण कमी होण्यासाठी नुसती तुम्ही पाण्याची जरी फवारणी घेतली तर एवढा फरक पडतोय. कारण तुम्हाला तर माहिती आहे आपलं फक्त जैविकचं असतंय, म्हणजे सेंद्रिय पद्धतीने सगळं सांगणं असतंय. बाहेरून विषारी कोणतंच औषध आणायचं नाही. मी तर म्हणतो ते औषध नाही, फक्त विष आणतो आपण. आणि घरी करायचं ते आपण तयार जे करायचं आहे ते फक्त औषध आहे. आणि विषारी आणाय म्हणजे बाहेरून जे आणायचे ते विष आणायचे. मग विष आणण्यापेक्षा घरी जे बनवलेलं औषध आहे ते फवारणी करा आणि आपला सुद्धा खर्च सुद्धा पैसा सगळा बचत होईल मित्रांनो. तर आता मी तुम्हाला एक बाग दाखवतो माझ्यावाली पूर्णपणे कशी फुटलेली. तर हे बघताय पण तुम्ही पूर्ण केशर आंब्याची बाग आहे मित्रांनो ही. ह्याच्यात म्हणजे कोणतं रासायनिक खत दिलेलं नाही तर काय नाही. ह्याला पूर्णपणे सात ते आठ वर्ष झालेले आहेत बागेला पूर्ण. आता पूर्ण बाग दाखवतो मित्रांनो तुम्हाला, बाग ही कशी वाटली आणि आंबा मोहर कसा वाटला. ह्याच्यात आपण जे मधमाशीसाठी वापरलं होतं ते सुद्धा फवारणी केलेली. असं पूर्णपणे म्हणजे एक एक हात हात ह्याला मोहर लागलेला मित्रांनो. आता तुम्ही पाहता एवढा मोठाला मोहर लागलाय पूर्णपणे. बघा एकाच एकाच झाडाला म्हणून नाही, पूर्णची पूर्ण झाडं आपले फुटलेले आहेत. म्हणजे हे आलेलं आहे त्याला मोहर आलेला आहे, हे तुम्ही पाहताय. म्हणजे पानं कमी पण मोहर जास्त ह्या पद्धतीने झालेलं आहे. आता तुम्हाला इकडं पण पूर्ण पूर्णची पूर्ण बाग ह्या बाई मी फवारलेले, हे आपले जे जे जुगाड बनवलेलं आहे त्याच्या मार्फत फवारणी केली. आता थोडंसं उद्याच्याला मी तुम्हाला प्रॅक्टिकली पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. हे बाग कशी वाटली मित्रांनो तेवढं मला कमेंटमध्ये सांगा, कारण तुमच्या सगळ्याच्या प्रेमाने सहकार्याने हे सगळं काही व्यवस्थित चाललंय तुमच्या आशीर्वादाने. तर मित्रांनो ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा आंब्याची बाग जर केली तर खूप असा फायदा आहे. कारण एक आंब्याचं झाड कमीत कमी दहा हजार रुपये देऊन जाते मित्रांनो. कारण दहा हजार झाडं चांगले जर असले दहा वर्षाचे तर आता आता एवढं मोठं कॅमेरा पूर्ण नाही पण तरीसुद्धा तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे बघा किती असं पूर्णपणे असं पाला कमी पण एवढं एवढा माल दिसायला मित्रांनो. फक्त आता भोरीसाठी मी ताक फवारलंय, तसं तर कोणता हे येणार नाही ह्याच्यावर, पण तरी पण त्याच्या अगोदर जर समजा आपण रोग येण्याच्या अगोदर जर हे केलं तर चांगला फायदा होतोय. तर मित्रांनो ही बाग आहे आपल्यावाली. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, सुरुवातीला सांगायचं विसरलो, जे आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा नवीन नवीन माहिती ऐकायला भेटन, पाहायला भेटन, अनुभवायला भेटन आणि तुमचा खर्च बचत झाला तरच तुम्हाला जे समाधान मिळेल, त्याच्यातून मला आशीर्वाद मिळतील मित्रांनो. तर आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आणि व्हिडिओला लाईक तेवढं करा आणि बाग कशी वाटली त्याबद्दल पण कळवा, जेणेकरून मला पुढचा व्हिडिओ आणखीन व्यवस्थित काढता येईल. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद.